ए दाद्या, धर यायला सांभाळ जरा वेळ, मला जायचं होतं बाहेर.
अरे मग तू परत केव्हा येणार?
येते तासाभरात, धर सांभाळ. आणि हिला खायला घातलेलं नाही, हिला काहीतरी खायला घाल. जाते मी, धर जा मामाको. हे दाद्या, जा ना पटकन पनीर घेऊन ये.
अगं जा ना तू, मी काम करतोय ना.
अरे पाहुणे यायच्यात घरी, मला स्वयंपाक करायचाय, जा पटकन घेऊन ये, धर. मी नाही आता अजिबात घरी येणार. तुमची पोरं तुम्ही तुमची तुम्ही सांभाळायचं, मी नाही करणार काय.
अगं तायडे, काय झालं?
अरे बघ ना, तुझे दाजी रात्री एक एक वाजता घरी येतात, कोणती बायको सहन करेन त्यांचं हे वागणं? धर तूच बोलतोय दाजी सोबत.
हा हॅलो दाजी, अहो काय नाही, माझ्या बहिणीची चूक असणार आहेत सगळी वाला.
आणि इकडे तो फोन, तू पण दाजीचा एक नंबरचा चमच्याचे. ए दाद्या, चल ना आपण डॉक्टर जाऊ, मा डोकं दुखतंय आणि ताप पण आलाय आणि त्यात तुझे दाजी पण नाहीये घरी, चल ना.
अगं आहे ना माझ्याकडे तापाची पण गोळी, डोलो आणि डोक्याची पण गोळी, चल तुला देतो.
तू नको डॉक्टर बनू, येतो का का मी जाऊ?
हा येतो बाई, चल. काय वैतागवाडी आहे.
चल. ए दाद्या, त्याची तू दाजींचा शर्ट आणला तर तो दे ना, तुला नेता येतं पण आणून देता येत नाही, नाही का?
अगं तायडे काय सांगू, फाटला माझ्याकडून शर्ट.
फाडला का? आता तू फक्त माग काय मागा ये, मग तुला सांगते काय हे पोरग जपून ठेवायच्या कामाचं नाही. ए दाद्या, ऐकतो का? माझ्या सासू सासऱ्यांना ना देवळात जायचंय आज सोमवार, तर जाना घेऊन त्यांना, धर चावी.
अगं दाजी नाही का, मीच काय जाऊ शकतो, तुमचा ड्रायव्हर आहे का मी?
अरे दाजींना काम आहे, जा तू. ए दाद्या, मी ना आता इथंच राहणार आहे, मान तू दाजीचं काय पटत नाहीये.
अगं तायडे, तू तुझ्या पसंतीने लग्न केलं ना, आता काय झालं ना पटायला?
तू का एकट्याचं घर नाही, मी इथंच राहणार आहे, डोक्यात जाऊ नको. मम्मी सांगायला.